आहे. त्या थडग्याच्या भोवती उदात्तीकरण होऊन त्या थडग्याचं रूपांतर दर्ग्यामध्ये झालं. 20,000 स्क्वेअर फूटचं त्या ठिकाणी उदात्तीकरण झालेलं आहे. शेकडो खोल्या त्या ठिकाणी बांधल्या गेलेल्या आहेत. त्या खोल्यामध्ये मांस शिजवलं जातं, दारू प्राशन केली जाते, वेश्यागमन केलं जातं, जुगार खेळला जातो. संपूर्ण गड या मलिके रेहांच्या भक्तांनी नासवायचं काम केलं आहे. त्याच्या विरोधामध्ये हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, वनमंत्र्यांना त्या ठिकाणी निवेदन देऊन ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणून दिली आणि सरकारनं आदेश दिला की ताबडतोब ते तोडायला सुरुवात करा. सरकारच्या आदेशानुसार 94 बांधकामं त्या ठिकाणी सरकारनं जमीनदोस्त केली, परंतु मलिक रेहानचे भक्त कोर्टामध्ये गेले. त्यांनी कोर्टात जाऊन त्या ठिकाणी स्थगिती मिळवली आणि कोर्टाने आदेश दिले की पावसाळ्यामध्ये ही मोहीम तुम्हाला राबवता येणार नाही, पावसाळ्यात नंतर ती तुम्ही मोहीम राबवू शकता, परंतु तातडीनं कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं ही मोहीम सुरू करायला पाहिजे होती. ती मोहीम त्यांनी सुरू केली नाही. म्हणून हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं आज कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटून सांगितलं की राहिलेली बांधकामं सगळी जमीनदोस्त करा, फक्त मलिके रेहानचं थडगं त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, कायमस्वरूपी उरसावर बंदी घाला आणि नरवीर बाजी प्रभू फुलाजी प्रभू देशपांडे यांचं असं स्मारक उभा करा की या देशातल्या तरुणांना त्या स्मारकामधून एक स्फूर्ती आणि ऊर्जा मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही कलेक्टरना भेटलो आणि या ठिकाणी आंदोलन केलं. कलेक्टरने सकारात्मकता दाखवली आणि तातडीनं सरकारचा आदेश निघालेला आहे, 31 जानेवारीपर्यंत महाराष्ट्रातल्या सर्व गडकिल्ल्यांच्यावर झालेले अतिक्रमण मोजदाद करा आणि 31 मेपर्यंत टप्प्याटप्प्यानं हे संपूर्ण गडकिल्ले अतिक्रमण मुक्त करा. मला खात्री आहे 31 मेपर्यंत एकही विशाळगडावर अतिक्रमणाची वीट शिल्लक राहता कामा नये. बुलडोजर लावून हजरत पीर मलिक रेहानचा दर्गा सरकारनं जमीनदोस्त करावा आणि जर हे पाऊल या प्रशासनानं उचललं नाही तर मलिके रेहानचा बाबरी मशीद केल्याशिवाय शिवभक्त स्वस्थ बसणार नाहीत, असा इशारा हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने मी या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. थडग्यावर बुलडोजर, थडग्यावर बुलडोजर, मुक्त करा, मुक्त करा.
विशाळगड इस्लामिक अतिक्रमण मुक्त, विशाळगडावर अतिक्रमण मोहीम ताबडतोब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वाघजाईच्या नावाने.
महालक्ष्मीच्या नावाने.